ठाण्यातील स्टार फिश स्पोर्ट्स फाउंडेशनचा सा सहा वर्षीय जलतरणपटू रेयांश सानिका दीपक खामकर यांनी विजयदुर्ग येथील अरबी समुद्रामध्ये मालपे जेट्टी ते वाघोटन जेट्टी हे पंधरा किलोमीटरचे आव्हानात्मक सागरी अंतर तीन तासात पोहून पार केलं आहे पंधरा किलोमीटरचे अंतर पार करणारा रेयांश खामकर हा सर्वात लहान जलतरणपटू ठरला असून त्याची दखल इंडिया बुक रेकॉर्डने घेतली आहे याबद्दल त्याचं सर्वच स्तरातून कौतुक होत आहे सांस्कृतिक कार्य तसेच माहिती तंत्रज्ञान मंत्री ऍडव्होकेट आशिष शेलार ठाणे जिल्हा हौशी जलतरण संघटनेचे अध्यक्ष ऍडव्होकेट निरंजन डावकरे महाराष्ट्र राज्य हौशी जलतरण संघटनेचे उपाध्यक्ष राजेश मोरे यांनी देखील रेयांशचं अभिनंदन करून त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या रेयांसचा कामकर हा स्टारफिश स्पोर्ट्स फाउंडेशनच्या माध्यमातून जलतरणाचे धडे प्रशिक्षक कैलास आखाडे यांच्या तूकडून घेत असून तो ठाणे महानगरपालिकेच्या कैलासवासी मारोतराव शिंदे तरण तलाव येथे दररोज सराव करत आहे रेयांश ठाण्यातील नवपाडा येथील सरस्वती इंग्रजी माध्यमाच्या शाळेत शिकत असून त्यांच्या या विक्रमाबद्दल त्यांचं शाळेनेही कौतुक केलं आहे गेल्या वर्षभरात विविध स्पर्धांमध्ये रेयांशने तेरा पदके के प्राप्त केली असून यामध्ये पाच सुवर्ण पाच रौप्य आणि तीन कांस्य पदकांचा समावेश आहे विजयदुर्ग येथील सागरी जलतरण ही रियांशची पहिलीच सागरी जलतरण स्पर्धा होती या स्पर्धेत सहभागी होणारा हा जलतरणपटू असल्याने सर्वांचीच उत्सुकता शिगेला पोचली होती परंतु हे अंतर अवघ्या तीन तासामध्ये पार करून रियांशने एक विक्रम केला त्याने केलेल्या या कामगिरीची दखल इंडिया बुक ऑफ रेकॉर्डने घेतली असून रियांशला देऊन त्याचा सन्मान देखील करण्यात आला आहे सर्वात लहान रियांश खामकर या ठाणेकर जलतरणपटूचे सर्वत्र कौतुक होत असून ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त संदीप माळवी उपायुक्त मिनल पालांडे तरणतला व्यवस्थापक रिमा देवरुपकर उपव्यवस्थापक रवी काळे यांनी देखील त्याचं कौतुक करून त्याला शुभेच्छा दिल्या रियांशिका दीपक खामकर सहा वर्षाचा प्रॅक्टिस दोन तास नऊ ते अकरा रात्री आणि सॅटरडे संडे सकाळी सकाळी पाच ते सात कैला छान छान वाटलं सर मॅडम मी पालकांना आव्हान करेल की रेयांश कडे आपण लक्ष ठेव सहा वर्षाचा मुलगा ठाण्यातला आज जलतरण स्पर्धेत जातो समुद्र स्पर्धा ही तशी एक हिम्मतवान माणसासाठी एक चॅलेंज आहे या चॅलेंज पार करून हा लहान मुलगा तीन तासामध्ये पंधरा किलोमीटरचा अंतर पार पाडतो आत्ताच्या पालकांना की आपण आपल्या मुलांना कुठल्या तरी खेळामध्ये प्रावीण्य मिळवण्यासाठी लहान वयात सुरुवात करा रेयांशनी ज्या पद्धतीनं सागरी स्पर्धा पूर्ण केलेली आहे आणि ठाणेकरांचं नाव त्यांनी इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये आणलेलं आहे हे कौतुकास्पद आहे आणि अशाच पद्धतीनं नुसतं रेयांश नेते पालक कोच ज्यांनी ही स्पर्धा रिलेवरन इंडिविज्युअलवरती नेली आणि यशस्वीरित्या पार पाडली ते कैलासा काळे ह्या सगळ्यांचं ह्यात कौतुक आणि अभिनंदन दोन्ही करावं तेवढं थोडं आहे विजयदुर्गला मालपे जेटी ते वाघोटन जेटी अशी पंधरा किलोमीटरची स्पर्धा होती, दो होती। दोन स्पर्धा असतात एक पंधरा किलोमीटर आणि तीस किलोमीटर त्या आम्ही गेली तिसरं वर्ष आम्ही दोन वर्ष अगोदरपणे तीस किलोमीटरची स्पर्धा झाली त्यावेळी पहिल्यांदा पंधरा किलोमीटर स्पर्धा झाली पंधरा किलोमीटर स्पर्धेमध्ये त्या स्टारफिशचे जवळजवळ दहा जलतरणपटू सहभागी झाले होते त्रेयांश काम करा हा सगळ्यात छोटा जलतरणपटू होता आणि आम्ही पहिले चार जणांची रिले पद्धतीने आम्ही करायचा विचार केला होता पण तिथे गेल्यावरती चौघांनी सोलो करायची एक मी मनशा बाळगली आणि त्यांनी सगळ्यांनी सोलो पद्धतीने सक्सेस फुली कंप्लीट केला त्यामुळे रियांश कामकर हा वर्ष सहा वर्ष आणि दोन महिने सगळ्यात यंगेस्ट म्हणून त्याला इंडिया बुक ऑफ रेकॉर्डने त्याला पुरस्कार देऊन गौरवलेला आहे नमस्कार मी दीपक खामकर मी रियांजचे बाबा आहे आणि आम्ही दोघं पालक आहोत त्याचे आम्ही स्विमिंग सुरू करताना आम्ही असा विचार केला होता की त्याच्या हेल्थ पर्पजने आम्ही स्टार्ट करू की तो फिट राहील त्या दृष्टीने पण कारण सध्याचं असं होतंय की मोबाईल घरी असलं की किंवा टी व्ही त्याच्यापासून थोडंसं प्रवृत्त करण्यासाठी काही वेगळी ॲक्टिव्हिटी आपण द्यावी असं आमच्या डोक्यात होतं त्यात त्याला मी सुरुवात केली आणि त्याच्यामध्ये त्याची प्रगती चांगली दिसायला लागली पहिल्या दोन तीन महिन्यामध्येच त्याची ग्रोथ एवढी चांगली झाली की जूनमध्ये ज्या स्टेट लेवलच्या स्पर्धा झाल्या त्याच्यामध्ये तो अगदी तो नौखा असताना सुद्धा त्याने त्याच्यामध्ये चार मेडल्स घेतले त्यानंतर त्यांचे जे प्र प्रशिक्षक आहेत शिकायला शाखाडे आणि पूजा मॅडम सर पूजा मॅडम ह्या दोघांनी असं म्हटलं की आपण अजून त्याला पुढच्या ह्याच्यासाठी ट्राय करूया थोडंसं याची प्रॅक्टिस वाढवूया त्यामुळे आम्ही जी एक तासाची प्रॅक्टिस होती ती आम्ही दोन तासावर मी कन्वर्ट केली मग आणि त्याचबरोबर तो प्रत्येक सॅटर्डे संडे सकाळी पाच ते सात आम्ही त्याला कव्हा फुल्ला पण नेतो त्यामुळे सव्वा चार वाजता उठून त्याला नेणं हे पण थोडं आधी सुरुवातीला चॅलेंजिंग होतं पण त्याने त्याच्यात आवड निर्माण झाल्यामुळे त्याने व्यवस्थित केलं तसेच ऑगस्ट दोन हजार चोवीसला थायलंडमध्ये ज्या एशियन ओपन स्कूल झाल्या म्हणजे चौदा देश आले होते तिथे त्याने त्या याच्यामध्ये पण त्याने रिप्रेझेंट केलं आणि त्यात पण त्याने दोन ब्रॉन्झ आणि दोन सिल्वर मेडल त्याने जिंकले त्यामध्ये त्यामुळे आमचा अजून कॉन्फिडन्स झाला की हा त्याच्यामध्ये काहीतरी चांगलं करू शकेल आणि वेळोवेळी सरांची हे होतंच की आपण त्याची प्रॅक्टिस थोडी अजून वाढवत पिऊया त्यामुळे तुम्ही थोडंसं आहारावर लक्ष द्या आणि आपण थोडंसं खाणं त्याची एक्सरसाइज या सगळ्यांकडे लक्ष दिलं तर तो अजून चांगला करेल ह्या सहा सात महिन्यामध्ये आम्ही बाहेरचं खाणं म्हणजे मैद्याचं खाणं किंवा चॉकलेट हे पूर्णपणे त्यांनी बंद केलेलं आहे आणि आम्ही पूर्ण त्याचा डायटवर लक्ष ठेवून आहोत त्यामुळे प्रोटीन्स कॅल्शियम हे कसं मेंटेन राहील याच्याकडे लक्ष देतो आहे त्यामुळे आत्ता जी काही पंचवीस नोव्हेंबरला ही स्पर्धा झाली सगळी त्यात रिलेसाठी सरांनी नेलं होतं पण त्यांचं असं म्हणणं की मुलं ऑलरेडी साडेतीन चार तास प्रॅक्टिसमध्ये नॉनस्टॉप खेली आहेत त्यामुळे ते जे काही आहे आत्ताचं नंतर ते शक्यतो हो ते कम्प्लीट करतील त्यामुळे तुम्ही काय काळजी करू नका आणि अगदीच काही वाटलंच मुलांना तर ते मुलं हात वर करतील त्यावेळी आपण वर घेऊ पण तोपर्यंत ती लोकं मॅक्झिमम पोहलेली असतील जे काय आपण आधी तीन तीन किलोमीटर असं ठरवलं होतं प्रत्येक मुलगा हे होईल पण त्याच्या ह्याच्यात आम्ही ज्या एक तास बघितला त्या पहिले एका तासामध्ये त्यांनी चार ते साडेचार किलोमीटर त्यांनी कव्हर केलेलं होतं त्यामुळे आमचा आत्मविश्वास हे झाला की हा आता कंप्लीट करू शकेल काही जसं सरांनी मग सांगितलं दोन ठिकाणी चॅलेंजेस होते की करंट रिव्हर्स होता त्यामुळे परत पोहोताना एका ठिकाणी बराच वेळ होत होता मग त्यावेळी आम्हाला आणि त्याला दम पण लागला होता पण देवाच्या कृपेने जे काही होडी चालवणारे होते त्यांनी त्या करंटच्या बाजूने नेऊन त्याचा एक ग्रोथ बरोबर झाली आणि आम्ही तीन तास दहा मिनटं आणि सहा सेकंदात त्यांनी ती स्पर्धा यशस्वीरित्या पूर्ण केली